नशेबाजी एक बीमारी है. सिगारेट, गांजा, दारूमुळे आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवू शकता, ते पण फक्त एका कॉलमुळे. मग विचार कसला करताय? आजच आमच्याशी संपर्क करा. आत्मशक्ती व्यसनमुक्ती केंद्र, मोबाईल नंबर 7558667548 व 8459317548. राहण्याची, जेवणाची आणि औषधांची उत्तम सोय. आमचा पत्ता: घर नंबर 273, मीरा बंगला, EME colony, Nagar Pathardi road, Vadarwadi, Bhingar, Ahmednagar.
नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
जागतिक छायाचित्रण दिनानिमित्त शहरातील वृत्त छायाचित्रकारांचा सन्मान. जुन्या छायाचित्रांचा वारसा जतन करून तो नवीन पिढीला उपलब्ध व्हावा: विजयसिंह होलम. वृत्तपत्र क्षेत्रात काम करणारे छायाचित्रकार बातमी उजेडात आणण्याचे काम करत असतात. आधुनिक काळातील डिजिटल तंत्रज्ञानाने छायाचित्रण क्षेत्रात मोठे बदल झालेले असतानाही छायाचित्रणाची असलेली दृष्टी व कला आजही कायम आहे. छायाचित्रकारांपुढे डॉक्युमेंटेशन करणे ही सर्वात मोठी जबाबदारी व आव्हान आहे. जुन्या काळात टिपलेल्या छायाचित्राचे डॉक्युमेंटेशन झाले पाहिजे. जुन्या छायाचित्रांचा वारसा जतन करून तो नवीन पिढीला उपलब्ध करण्याची जबाबदारी आजच्या छायाचित्रकारांची असल्याची भावना पत्रकारांच्या अधिस्वीकृती समिती नाशिक विभागाचे सदस्य तथा ज्येष्ठ पत्रकार विजयसिंह होलम यांनी केले. मराठी पत्रकार परिषद व डिजिटल मीडिया परिषदच्या वतीने जागतिक छायाचित्रण दिनानिमित्त शहरातील वृत्त छायाचित्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे राज्य सरचिटणीस मनसूर शेख, ज्येष्ठ वृत्त छायाचित्रकार राजू शेख, दत्ता इंगळे, देवीप्रसाद अय्यंगार, डिजिटल मीडियाचे आफताब शेख, समीर मन्यार, वाजिद शेख, राजू खरपुडे, लहू दळवी, साजिद शेख आदी उपस्थित होते. प्रारंभी मराठी पत्रकार परिषदेचे राज्य सरचिटणीस मनसूर शेख यांनी सर्व छायाचित्रकारांना जागतिक छायाचित्रण दिनाच्या शुभेच्छा देऊन त्यांचा सत्कार केला. देवीप्रसाद अय्यंगार यांनी छायाचित्रण कलेचा 187 वर्षाचा प्रवास, काळानुरूप होत गेलेल्या बदलाचा इतिहास सर्वांपुढे ठेवला, तर आजच्या डिजिटल युगातील छायाचित्रणाचे तंत्र व भविष्यातील वाटचालीचा आढावा घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंजू भागानगरे यांनी केले. आभार आफताब शेख यांनी मानले.